राज्य उत्पादन शुल्क विभागानं जानेवारी ते सप्टेंबर या कालावधीत जवळपास 2000हून अधिक कारवाया करत 1917 जणांना अटक केली आहे. तर एकूण 5.5 कोटींचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर गेल्या आठवडाभरात गांधी सप्ताहाच्या कालावधीत विशेष मोहीम राबवत 153 गुन्हे नोंद करत 132 आरोपींना अटक केली आहे, अशी माहिती आज राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून गेल्या आठवडाभरात गांधी सप्ताहाच्या निमित्तानं अवैधरित्या मद्य तस्करी विक्री साठवणूक करणाऱ्यांवर 153 गुन्हे दाखल करून 132 आरोपींना अटक केली आणि 30 वाहने जप्त केलीत. तर एकूण 45,68,670 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे.
गांधी सप्ताहानिमित्त 2 ऑक्टोबर 2025 ते 8 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये एकूण 153 गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत आणि 153 गुन्ह्यामध्ये आपण 132 आरोपी अटक केलेले आहेत. यामध्ये एकूण आपण मागच्या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये 30 वाहनं जप्त केलेली आहेत आणि मुद्देमाल जर हे केला तर 45,68,000चा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. ही कारवाई केवळ ही गांधी सप्ताहाच्या निमित्ताने 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये झालेली आहे.
तर राज्य उत्पादन शुल्क विभागानं 1 जानेवारी 2025 पासून ते 30 सप्टेंबर पर्यंत अवैध मद्य तस्करी विक्री साठवणूक करणाऱ्यांवर कारवाई करून अवैध व्यवसायाला पायबंद घालण्याचा प्रयत्न केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागानं गेल्या जानेवारी ते सप्टेंबर या 9 महिन्यांमध्ये 2028 गुन्हे दाखल करत 1917 आरोपींना अटक केली, तर 155 वाहने जप्त केलीत. तर तब्बल 5,63,33,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. वर्षभरातील कारवाईत 11 जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे यांनी दिली आहे.
1 जानेवारी 2025 ते 8 ऑक्टोबर 2025 राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे आपण एकूण 2028 गुन्हे नोंद केलेले आहेत आणि 2028 आणि 2028 गुन्ह्यामध्ये आपण 1917 म्हणजे 1917 आरोपी अटक केलेले आहेत, 155 वाहनं जप्त केलेली आहेत आणि यामध्ये एकूण 5,63,38,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आणि जर परराज्यातील मुद्दे किंवा याच्या बाबतीत जर हे असेल तर आपण आत्तापर्यंत आहे 76 गुन्हे नोंद केलेले आहेत. 76 गुन्ह्यामध्ये आपण 89 आरोपी अटक केलेले आहेत आणि 29 वाहनं जप्त केलेली आहेत. यामधला जो मुद्देमाल आहे तो 1,44,25,000चा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे.
आणि हे सोडूनही आपण गावठी दारू जी आहे, हातभट्टी दारू किंवा इतर अवैध मद्य विक्री आहे, यावरही आपली नेहमी कारवाई सुरू आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागानं गेल्या 9 महिन्यात विविध ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या ठिकाणांवर देखील स्थानिक पोलिसांच्या मदतीनं संयुक्त कारवाया केल्यात. यामध्ये RK नगर, मोरेवाडी, कंजारभाट वस्ती, मानगाव, मोतीनगर, राजेंद्रनगर या परिसरातील कारवायांचा समावेश आहे. यापुढे देखील राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कारवाया सुरू ठेवणार असल्याची माहिती देखील नरवणे यांनी दिली आहे. यावेळी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपाध्यक्ष युवराज शिंदे हे देखील उपस्थित होते.